मी आज कर्नाटकमध्ये आहे आणि हा जो व्हिडिओ आहे हा कुठल्या नदीचा, अय अय मध्ये नका जाऊ, किंवा तलावाचा नाही आहे, तर हे कॅनॉल आहे. कॅनॉल शेतीसाठी पाणी देण्यासाठी जे कॅनॉल बनवले जातात पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून, तर ते पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून बनवलेलं कॅनॉल आहे. हे बघा कॅनॉल किती म्हणजे एकदम किती छानपैकी त्याचं बेसमेंट करून बनवण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात स्पेसिफिकली पाण्याचं जे नियोजन आहे ना ते एकदम थर्ड क्लास आहे आणि तिकडच्या राजकारण्यांना फक्त त्याच्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांचा पैसा लुटायचा असतो, त्याच्यामुळं छोटे छोटे कॅनॉल बांधतात आणि ते छोटे कॅनॉल 5-10 वर्षे 20 वर्षे झाले की ते पुन्हा बुजून जातात, त्याचा पुन्हा कोणीही हे करत नाही, म्हणजे त्याचं रिपेअरिंग पुन्हा केलं जात नाही. तर आता हे बघा, हा जो कॅनॉल आहे ना हा पूर्ण सिमेंट कॉन्क्रीट कॅनल आहे आणि पावसाळ्यामध्ये बघा, पावसाळा सुरू आहे आता सध्या आणि पावसाळ्यात ह्या कॅनलला इतकं पाणी आत्ता सोडलेलं आहे. त्याच्यामुळे इकडच्या ज्या जमिनी आहेत ना ह्या सगळ्या सुजलाम सुफलाम आणि हिरव्यागार आहेत. कुठल्याही सीझनमध्ये जर आपण बघितलं, आता मी जवळपास कर्नाटकला आपला सोनपापडीचा कारखाना असल्यामुळे मी महिन्यातून 2-3 वेळा तरी येत असतो आणि जवळपास उन्हाळ्यामध्ये सुद्धा मी आलो होतो, तर अशीच परिस्थिती होती. आणि इकडचा जो परिसर आहे ना हा सगळा असाच हिरवागार होता. आता हे पलीकडच्या साईडला बघा तुम्ही, हिरवागार पूर्ण परिसर आहे. म्हणजे हे इकडं भात लावणी केली जाते, भात पेरलेला आहे, म्हणजे तांदूळ पेरलेले आहे, साळ लावलेली पूर्ण पूर्ण बघा ना शेती पूर्ण तिकडे कशी हिरवीगार आहे. म्हणजे इकडच्या राज्य सरकारने पाण्याचं जे नियोजन आहे ना हे फार योग्य पद्धतीने आणि चांगलं केलेलं आहे. हे किती तुडुंब असा भरून हा नाला कॅनॉल वाहतोय. हे अशा पद्धतीचा गेट पण आहे बघा इथे, गेट मी तुम्हाला दुरून दाखवतो. ह्या गेटमधून हे पाणी हे इकडच्या सगळ्या जमिनींना जातं. ह्या सगळ्या ज्या जमिनी आहेत ना ह्या सगळ्या हिरव्यागार भात लावलेल्या जमिनी आहेत अशा. त्यामुळं राज्य सरकारच्या मनामध्ये खरं तर महत्त्वाकांक्षा पाहिजे. अशा पद्धतीचे कॅनॉल मराठवाड्यामध्ये कुठेच पाहायला मिळणार नाहीत. आता आमच्या इकडे मानाड नदी म्हणजे मानाड धरण म्हणून इतकं मोठं धरण आहे, त्या धरणामध्ये इतकं पाणी असतं. अशाच पद्धतीचं मानाडचं पण 10-15 वर्षापूर्वी एक कॅनॉल होता जो तिकडे बोधनला वगैरे जायचा. तो कॅनॉल आता पूर्णपणे बुजून गेला आहे. राज्यकर्त्यांना त्याच्याशी काही देणं घेणं नाही आणि शेतकऱ्यांचं त्याच्यामध्ये तर मरण होतेच. पाण्याची जी नियोजन आहे, पाटबंधारे विभागाची लोकं आता फक्त पगार घेण्यापुरते मर्यादित राहिलेत. त्यांना पाण्याच्या नियोजनाबद्दल, शेतकऱ्यांना पाणी देण्याबद्दल, शेतीतून अधिक उत्पन्न काढण्याबद्दल कुठल्याच प्रकारचं गांभीर्य खरं तर राहिलं नाही. सरकार महिना झाला की पगार देतो, ते पगार घेतात आणि घरं बांधून घेतात, शेतकरी मात्र उद्ध्वस्त होऊन जातात. त्याचं कारण असं आहे की शेतकऱ्याला पाणी मिळत नाही.
ज्यावेळेस मन्याड जो धरण आहे बारुळचं, मी खरं तर त्या त्या धरणाच्या खाली आमच्या पण जमिनी येतात. एकेकाळी आम्ही त्या धरणावर जवळपास 15-15, 20-20 क्विंटल, 15 क्विंटल शेंगा, भुईमुगाच्या शेंगा आम्ही ॲक्च्युली 1 एकर जमिनीमध्ये काढत होतो त्यावेळेस. आता आमच्या तिकडच्या एरियामध्ये सापडूनसुद्धा कोणी भुईमुग पेरताना दिसत नाही, कारण पाणीच नाही. कारण तिकडे जे कॅनॉल होते ना, ते कॅनॉल आता पूर्णपणे बुजून गेलेत आणि ते बुजून गेल्याच्या नंतर त्याचं पुन्हा रिपेअरिंग झालंच नाही. आणि ते पुन्हा रिपेअरिंग न झाल्यामुळं कॅनॉलची जी काही पाणी येण्याची जी काही क्षमता होती किंवा एकंदरीतच मन्याड धरणामध्ये गाळ इतका साचला आहे की पाणीच शिल्लक राहत नाही जानेवारी फेब्रुवारीच्या नंतर, है ना. अगोदर मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत मन्याड धरणाचं पाणी आमच्या गावापर्यंत यायचं, आता ते पूर्णपणे बंद झाले. मी आता गावाचं नाही सांगत, पण एकंदरीतच पूर्ण मराठवाड्यातली जी जलसंपदा विभागाची जी काही सिस्टीम आहे एकदम होपलेस आहे. तुम्ही इकडे बघा ना, आता हे किती लांबपर्यंत हा कॅनॉल आहे. माझ्या मते तरी हा जवळपास 25 का 30-40 किलोमीटरपर्यंत, म्हणजे कर्नाटकमधला हा जो कॅनॉल आहे हा 40 का 50 किलोमीटरपर्यंत आहे अशी माहिती मला इथून मिळाली. 50 किलोमीटरपर्यंत असं सारखं पाणी शेतकऱ्यांना इथल्या राज्य सरकारने उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि ह्या कॅनॉलच्या दोन्हीही बाजूला पूर्णपणे भात शेती आहे. तुम्ही हे इकडे बघू शकता, मी अगोदर पण दाखवलं, हे बघा इकडे ही पूर्णपणे भात शेती आहे आणि तिकडच्या साईडला पण आणि इकडच्या साईडला पण ही पहा पूर्णपणे भात शेती आहे. ह्याच्यामुळं काय होतं की शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये वाढ होते. शेतीला काय लागतं हो? पाणी. बाकी सगळी मशागत करायला शेतकरी आजही सक्षम आहे, कालही सक्षम होता आणि भविष्यातही सक्षम राहील. पण राज्य सरकारच्या मनामध्ये, राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांमध्ये, राज्य सरकारच्या मंत्र्यांच्या मनामध्ये फक्त रमी खेळून पैसे कमावण्याचा सध्या धंदा ठेवलेला आहे त्यांनी. कृषीमध्ये उत्पादन वाढवण्यासाठी काय करावं लागतं, कृषी उत्पादनासाठी लागणारी संसाधनं कशी वाढवावी लागतात, साधनं कशी वाढवावी लागतात. खरं तर पाटबंधारे हे जे विभाग आहे हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं विभाग आहे. आणि ह्या पाटबंधारे विभाग बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण करण्याच्या मागं त्यांची फार मोठी संकल्पना होती. शेतीला उद्योगाचा दर्जा प्राप्त करून देण्याची जी मूलभूत गोष्ट होती ती पाणी होती. आणि त्या पाण्यासाठी, त्या पाण्याच्या नियोजनासाठी, पडणाऱ्या पाण्याच्या नियोजनासाठी आणि शेतीला लागणाऱ्या पाण्याच्या नियोजनासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी पाटबंधारे विभागाची निर्मिती केली खरी, पण आजच्या राजकीय लोकांच्या उदासीनतेमुळं, शेतीला पाणी मिळत नसल्यामुळे वेळेवर शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त होताना दिसतोय. हे खरं तर कर्नाटकामधली ही जी काही जमीन आहे, फार तुम्ही लांब लांबपर्यंत बघा, 2-2, 3-3 किलोमीटरपर्यंत बघा, इकडे सगळा भात लावलेला आहे. आणि ह्या कॅनॉलचं पाणी 4-4, 5-5 किलोमीटरपर्यंत इकडे पण, 5-5 किलोमीटरपर्यंत तिकडे पण मोटारी लावून किंवा मग गेट बसवून घेऊन जातं आहे. ही राज्य सरकारची, कर्नाटक राज्य सरकारची नीती आहे. खरं तर ह्या सरकारबद्दल आपुलकी वाटते आहे, कारण शेतकऱ्यांची इतकी काळजी हे सरकार घेतं आहे.